आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांच्या उशिरा उपस्थितीवर नवे नियम 23 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने शासकीय विभाग व क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कार्यालयीन उपस्थितीबाबत नवे नियम जाहीर केले आहेत. कार्यालयात उशिरा हजेरी लावणाऱ्या कर्मचाऱ्यांवर आता काटेकोर कारवाई होणार आहे. शासन निर्णयातील महत्त्वाची तरतुदी पुढीलप्रमाणे. महिन्यात 2 वेळा सवलत. एका महिन्यात कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त 2 वेळा 1.5 तास उशिराने कार्यालयात उपस्थित राहण्याची सवलत असेल. तिसऱ्या उशिरासाठी कारवाई. तिसऱ्या उशिरापासून प्रत्येक वेळी एक नैमित्तिक रजा वजा करण्यात येईल. 3च्या पटीत रजा कपात. 6वी, 9वी, 12वी आणि प्रत्येक तिसऱ्या उशिरातील नैमित्तिक रजा वजा करण्यात येईल. रजा संपल्यास परिणाम. नैमित्तिक रजा संपल्यास अर्जित रजा कपात केली जाईल. अर्जित रजा नसल्यास असाधारण विनावेतन रजा मंजूर होईल. मर्यादा. पहिल्या 9 उशिरापर्यंत ही सवलत लागू असेल. 10व्या उशिरापर्यंत थेट विनावेतन रजा मंजूर केली जाईल. परिवर्तित रजा अपात्र. वैद्यकीय कारणाव्यतिरिक्त उशिरासाठी परिवर्तित रजा मंजूर केली जाणार नाही. वेळ निश्चिती. गट अ ते गट क अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी कार्यालयीन वेळ सकाळी 9:45 ते सायंकाळी 6:15 असून 11:15पर्यंत उशीर ग्राह्य धरला जाईल. शिपाई वर्ग संवर्गासाठी वेळ सकाळी 9:30 ते सायंकाळी 6:30 असून 11 वाजेपर्यंतचा उशीर ग्राह्य राहील. आणि आकस्मिक परिस्थितीत सवलत. रेल्वे वाहतूक विस्कळीत होणे किंवा कर्मचाऱ्यांच्या नियंत्रणाबाहेर आकस्मिक घटनेमुळे झालेला उशीर खातरजमा करून माफ जाईल. अहवाल देणे बंधनकारक. प्रत्येक सहामाहीत अधिकारी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीचा आढावा घेऊन संबंधित अहवाल विभाग प्रमुखांनी 10 जुलै ते 10 जानेवारीला पाठवणे बंधनकारक राहील. हा शासन निर्णय 31 डिसेंबर 2020 पासून लागू झाला. यामुळे सरकारी कार्यालयामधील शिस्तबद्ध वाढण्यास मदत होणार असून वारंवार उशीर येणाऱ्या कर्मचाऱ्यांवर आता कठोर कारवाई होणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, सर्व प्राथमिक शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता टीईटी अनिवार्य. बालकाचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 अंतर्गत राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांसाठी पहिली ते आठवी सर्व व्यवस्थापन, सर्व मंडळ, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी देणे अनिवार्य करण्यात आले आहे. शालेय शिक्षण क्रीडा विभागाने जारी केलेल्या शासन शुद्धीपत्रानुसार 3 डिसेंबर 2014 शिक्षक पात्रता परीक्षेबाबत महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. यामध्ये कनिष्ठ प्राथमिक पहिली ते पाचवी, वरिष्ठ प्राथमिक सहावी ते आठवी या दोन गटांसाठी स्वतंत्र प्रश्नपत्रिका असतील.
सहावी ते आठवी गटासाठी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारास पहिली ते पाचवी गटाची परीक्षा द्यावी लागणार नाही. तसेच कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण व या संगीत विषयाच्या पदविका व पदवीधर शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक राहणार नाही. हा आदेश महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो डिजिटल स्वाक्षरीसह प्रसिद्ध करण्यात आला आहे. यामुळे राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य झाली असून काही विशिष्ट विषयाच्या शिक्षकांना यामधून सूट देण्यात आली आहे. उपस्थितीबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय 31 डिसेंबर 2020 पासून आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.